मुंबईहून हैदराबादकडे प्रवासी घेऊन भरधाव वेगात निघालेली आराम बस एका ट्रकवर पाठीमागून आदळून झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला. या अपघातात चार जण गंभीर जखमी झाले तर अकरा जण किरकोळ जखमी झाले आहेत. हा अपघात सोमवार तेरा मे रोजी पहाटे अडीचच्या सुमारास मोहोळ तालुक्यात खंडाळी गावाजवळ झाला. याबाबत प्रवासी हाशमी सय्यद आसेम अली वय सव्वीस, राहणार टोलीचौकी हैदराबाद यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बस चालकावर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई येथून हैदराबादकडे निघालेली आराम बस एम पी शून्य नऊ डी एल ऐंशी एक्क्याण्णव ही तेरा मे रोजी पहाटे अडीचच्या सुमारास मोहोळ तालुक्यात खंडाळी गावाजवळ आली असता समोर चाललेला ट्रक एम एच बारा एस एफ बावन्न बहात्तरला पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातात जाबीर अन्सारी वय बत्तीस हा गंभीर जखमी होऊन जागीच मरण पावला, तर नेहा विजयकुमार वय सत्तावीस, सुहासिनी नकुलचंद भिसवाल वय सत्तावीस, पूजा भास्कर अंजनकर वय पंचवीस, फीज फतिमा अबुल कलीम शेख वय बत्तीस हे गंभीर जखमी झाले, तर अन्य प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत.